धाडसी घरफोडीचा गुन्हा उघडकीस स्थानिक गुन्हे शाखा व मनमाड पोलिसांना यश. तीन सराईत गुन्हेगार अटक, एक कोटी पाच लाख रुपयांचे चोरी गेलेले मुद्देमाल हस्तगत. नाशिकच्या मनमाड शहरातील डमरे कॉलनी परिसरातील व्यावसायिक मुर्तजा अब्दुल हुसेन रस्सीवाला यांच्या बंद घरातील खिडक्या तोडून घरातील तब्बल एक किलो पंचावन्न ग्रॅम सोने व काही रोकड रक्कम चोरट्यांनी चोरून नेण्याची घटना घडली होती. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. दरम्यान नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी स्थानिक गुन्हे शाखेला या गुन्ह्याचा उकल करण्याची सूचना दिल्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पथकांनी आपले कौशल्य वापरत सिने स्टाईल पद्धतीने सापळा रचून त्यांचा पाठलाग करून एक राजेश रामशंकर शर्मा राहणार नाशिक मुळगाव गोरखपूर, दोन संजय किशोर गायकवाड राहणार मनमाड, तीन राकेश अशोक संसारे राहणार मनमाड या तिघांना ताब्यात घेत चोरी गेलेले एक किलो पंचावन्न ग्रॅम सोने ज्यांची बाजारात किंमत आहे एक कोटी पाच लाख चाळीस हजार इतकी असून हे हस्तगत केले. या कारवाईबद्दल स्थानिक गुन्हे शाखेचे व मनमाड पोलिसांचा सर्वत्र परिसरात कौतुक होत आहे. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.